नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. जोपासना गर्भाची. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. प्रत्यक्ष प्रसव. प्रसव सुरू होण्याची लक्षणे काय असतात? आयुर्वेदात आसन्न प्रसवा स्त्रीची म्हणजे जिचा प्रसूतीचा काळ जवळ आला आहे तिची लक्षणे याप्रमाणे सांगितली आहेत. जिला कुशीमध्ये गळून गेल्यासारखे वाटते, हृदय बंधनमुक्त झाल्यासारखे वाटते, म्हणजे हृदयाच्या ठिकाणी मोकळेपणा जाणवतो, ती गर्भवती लवकरच प्रसूत होईल असे समजावे. प्रसवकाळ जसजसा जवळ येतो तसतसा गर्भ गर्भाशयात खाली उतरतो, त्यामुळे पोटाच्या एकंदर आकारात बदल झालेला जाणवतो. गर्भ खाली सरकल्याने गर्भवतीच्या पोटाच्या वरच्या भागातला दाब कमी होतो आणि तिला श्वास मोकळेपणाने घेता येतो. बरोबरीने गर्भाचा दाब मूत्राशय वगैरे खालील अवयवांवर आल्याने वारंवार लघवीला आणि शौचाला जावे लागते. जमिनीवर बसण्यास, चालण्यास त्रास होतो. मांड्या भरून येतात, ओटीपोट जड वाटते. ही लक्षणे पहिलटकरणीस प्रत्यक्ष प्रसवाच्या आठवडाभर आधीपासून दिसू लागतात, तर नंतरच्या खेपेत 3-4 दिवस आधीपासून दिसतात. प्रसूती होण्यास किती वेळ लागतो? संपूर्ण जगात दरवर्षी सुमारे 130 दशलक्ष स्त्रिया प्रसूत होतात, पण प्रत्येकीचा प्रसव वेगळा असतो. प्रसवाची सुरुवात झाल्यापासून बाळ हातात येईपर्यंत गर्भवती स्त्री आणि गर्भ विविध अवस्थातून जातात.
प्रसवाला किती वेळ लागतो हे गर्भ बाहेर येताना सांगण्यासाठी प्रसव म्हणजे नेमके काय आहे ते पाहूया. प्रसवाची सुरुवातीची लक्षणे. अंग गळून जाते. गर्भवतीचा चेहरा थकल्यासारखा दिसतो. डोळे निस्तेज दिसतात. स्तन गळून गेल्यासारखे वाटतात. अन्न खायची इच्छा होत नाही. कंबर, पाठ, ओटीपोट या ठिकाणी वेदना जाणवतात. योनीतून पाण्यासारखा क्वचित चिकट स्राव येतो. ही लक्षणे सुरू होण्यापासून गर्भ बाहेर येऊन अपरा पडेपर्यंतच्या क्रियेला प्रसव क्रिया म्हणतात. या संपूर्ण प्रक्रियेचे तीन प्रमुख भाग करता येतात. प्रथम अवस्था. 9 महिने गर्भ वाढत असताना गर्भाशयाचे मुख घट्ट बंद असते. प्रसवक्रियेमध्ये गर्भ अगोदर गर्भाशय मुखातून योनी मार्गात व मग योनिद्वारातून बाहेर येतो. प्रसवाच्या प्रथम अवस्थेमध्ये गर्भाशय मुख गर्भाचे डोके बाहेर येऊ शकेल इतपत हळूहळू विस्तारित होते. ही क्रिया काही स्त्रियांमध्ये सहज वेदनांशिवाय होताना दिसते, तर काहींना वेदना होतात. या वेदना सतत नसतात, तर ठराविक क्रमाने जाणवतात. सुरुवातीला बहुधा या वेदना दर 10-12 मिनिटांनी साधारणतः अर्धा मिनिट जाणवतात. हळूहळू या वेदनांची तीव्रता वाढते व त्या लवकर यायला सुरुवात होते. पहिल्या अवस्थेच्या अखेरच्या टप्प्यात या कळा दर 3 ते 5 मिनिटांनी येतात व साधारण 45 सेकंदासाठी राहतात. काही स्त्रियांमध्ये ही पहिली अवस्था काही तासात पूर्ण होते, तर काहींना 1-2 दिवसही लागू शकतात. सर्वसाधारणपणे पहिलटकरणीमध्ये ही अवस्था 12 ते 24 तास टिकते. ही अवस्था संपताना गर्भाशयमुख संपूर्णतः विस्तृत झालेले नसते. तेव्हा क्वचित स्त्रीला प्रवाहन करून गर्भाला बाहेर ढकलण्याची इच्छा होते. मात्र गर्भाशयमुख पुरेसे विस्तृत झालेले नसताना असा प्रयत्न केल्यास गर्भाच्या डोक्याचा अतिरिक्त दाब गर्भाशय मुखावर येतो आणि त्या ठिकाणी सूज येते. याचा प्रसवाला अडथळाच होण्याचा धोका असतो. म्हणून या अवस्थेत स्त्रीने जोर लावू नये. आपण पूर्वी पाहिल्याप्रमाणे प्रसवाच्या वेळी करावयाच्या विशेष श्वसनक्रिया करण्याने असे प्रवाहन नियंत्रित करता येते.
त्यामुळे गर्भाशयमुख योग्य प्रकारे विस्तृत व्हायला मदत होते. एकंदरच प्रसवाच्या या अवस्थेमध्ये दीर्घ श्वसन करीत राहावे. त्यामुळे स्नायू थकत नाहीत आणि योग्य वेळी जोर देण्याची ताकद टिकून राहते. या अवस्थेच्या शेवटच्या टप्प्यांमध्ये म्हणजे कळा दर 5 मिनिटांनी यायला सुरुवात झाली की आयुर्वेदात सांगितलेला सुलभ प्रसूतीचा लेप, संतुलन बाळंत लेप लावता येतो. हा लेप आधीपासून तयार करून ठेवता येतो आणि अशा योग्य वेळी बेंबीच्या भोवती गोलाकार लावल्याने प्रसवाच्या पुढच्या पायऱ्या सहज आणि लवकर पार पडायला मदत होते. आयुर्वेदाने याच अवस्थेमध्ये स्त्रीच्या कमरेवर, पाठीवर, ओटीपोटावर आणि मांड्यांवर वातशामक द्रव्याने सिद्ध तीळ तेल, उदाहरणार्थ संतुलन अभ्यंग तेल कोमट करून हलक्या हाताने लावायला सांगितले आहे. याचीही अपानाला गती मिळण्यास आणि प्रसव सहज होण्यास मदत मिळते. कळ किती वेळाने येते आणि किती वेळ राहते हे पाहण्यासाठी स्त्रीने स्वतःजवळ घड्याळ ठेवलेले चांगले. दोन कळांच्या मधील अंतर उत्तरोत्तर कमी होणे आणि प्रत्येक कळेची तीव्रता व कालावधी वाढणे अपेक्षित असते. कळा अनियमित येणे, त्यांची तीव्रता कमी अधिक होणे, दोन कळांमधील अंतर वाढत जाणे हे सर्व अनैसर्गिक समजावे. ते नैसर्गिक प्रसूतीसाठी चांगले नाही. अशा वेळी कोष्ठ कोळिंजन, कळलावी वगैरे काही विशेष वनस्पतींचे चूर्ण हुंगल्यास किंवा मदनफळ व गुगुळ किंवा देवदार व गूळ यांची योनी वाटे धुरी घेतल्यास फायदा होतो. तसेच वर सांगितलेला संतुलन बाळंत लेप बेंबीभोवती लावल्याने व पाठ कमरेला हलक्या हाताने तेल लावण्याने फायदा होतो. या पहिल्या अवस्थेत कोठा साफ असण्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण बहुतेक वेळेला बद्धकोष्ठ हे अनियमित कळांना कारणीभूत असल्याचे आढळते. प्रसव काळात अन्न. प्रसूती वेदना सुरू असताना काय खावे हा खरोखर मोठा प्रश्न असतो. यावेळी सहसा पातळ पदार्थ खाणे चांगले. उदाहरणार्थ फळाचे ताजे रस, मीठ साखर घातलेले पाणी, सरबत वगैरे पेय घोटघोट घेतलेले चांगले. जेवणाची वेळ झाली असल्यास फार तर मऊ भात, भाताची पेज, पातळ खिचडी, सूप इत्यादी घेतलेले चालते, पण कोणताही घन पदार्थ खाऊ नये. पेय पेय पदार्थाचाही अतिरेक करू नये. शरीराला साखर व मीठ यांचा पुरवठा व्यवस्थित होत राहील याकडे लक्ष द्यावे, म्हणजे स्नायूंना आवश्यक ती शक्ती मिळत राहते. आपल्याकडे पोट दुखू लागल्यावर शिरा खाऊन दवाखान्यात जायची पद्धत आहे. शिरा तृप्तिकारक, बलदायक व स्निग्ध असतो. त्यात असलेल्या तुपाने अंतर्स्नेहन होऊन आतडे मृदू होतात व बद्धकोष्ठ होत नाही. तसेच शिऱ्यातील साखर शरीरात हळूहळू शोषली गेल्यामुळे त्यापासून मिळणारी शक्ती बराच वेळ टिकते. दुसरी अवस्था. संपूर्ण पहिल्या अवस्थेत स्त्री हिंडू फिरू शकते, पण प्रसवाच्या दुसऱ्या अवस्थेत स्त्रीने आडवे होणे चांगले. विस्तृत झालेल्या गर्भाशय मुखातून गर्भ बाहेर पडणे ही प्रसवाची दुसरी अवस्था असते. याच्या सुरुवातीला गर्भावरण फाटून थोडे गर्भोदक बाहेर येते, पण अपत्यमार्ग गर्भाच्या डोक्यामुळे अडलेला असल्यामुळे सहसा सगळे गर्भोदक बाहेर येऊ शकत नाही. या राहिलेल्या गर्भोदकाचा गर्भाच्या शरीरावर पाठीमागून दाब आल्याने प्रसव लवकर व्हायला मदत मिळते. गर्भाशयातून गर्भाला बाहेर ढकलण्याकरिता उत्पन्न होणाऱ्या कळांना आता स्त्रीला मदत करावी लागते. कळ आली की स्त्रीने त्याच वेळी कळ असेपर्यंत जोर लावायचा असतो. कळ येण्यापूर्वी किंवा कळ येऊन गेल्यावर निरर्थक जोर लावल्यास गर्भात विकृती निर्माण होण्याची भीती असते आणि स्त्रीही अकारण थकते. या अवस्थेत कळा साधारण 2 ते 3 मिनिटांनी येतात व 1 ते 1.5 मिनिट टिकतात. दोन कळांच्या मधल्या काळात स्त्रीने दीर्घ श्वसन करावे, म्हणजे कळ आल्यावर तिला जोर लावणे शक्य होते. या प्रवाहनात स्त्रीला खांदे व मानेपासून जोर लावावा लागतो. गरोदरपणात खांदे व मानेचे व्यायाम केलेले असल्यास त्याचा यावेळी उपयोग होतो. आयुर्वेदाच्या ग्रंथात प्रत्यक्ष प्रसूतीच्या वेळी सोबत स्त्रिया असाव्यात असे सांगितले आहे. त्या कशा असाव्यात हेही या प्रकारे सांगितले आहे. यावेळी परिचारक व चिकित्सकाखेरीज प्रसूत होणाऱ्या स्त्रीच्या नात्यातील व ज्यांना स्वतःच्या प्रसवाचा अनुभव आहे, ज्यांना प्रसवाबद्दल व्यवस्थित माहिती आहे, ज्या गर्भिणीच्या परिचयाच्या आहेत, ज्या स्वभावाने प्रेमळ व सेवेत तत्पर आहेत, ज्या मनाने खंबीर आहेत व ज्या प्रसूत होणाऱ्या स्त्रीचे मन समजून तिला धीर देऊ शकतील अशा एक दोन स्त्रिया सोबत नक्की असाव्यात. त्या घाईच्या निर्णयाच्या वेळी गर्भवतीच्या हिताचे निर्णय घेण्याकरता मदतही करू शकतील.
ayurved शास्त्राने प्रसवाच्या दुसऱ्या अवस्थेत म्हणजे गर्भाचा प्रत्यक्ष प्रसव होताना सोबत असणाऱ्या व प्रसवास मदत करणाऱ्या स्त्रीने प्रसव होणाऱ्या स्त्रीच्या कानात विशेष मंत्र म्हणायला सांगितलेले आहे. पृथ्वी, जल, आकाश, तेज, वायू, विष्णू व प्रजापती हे सर्व गर्भासहित तुझे रक्षण करोत, तुझ्यापासून गर्भ बाहेर काढोत. शुभानने तुला कष्ट न होता कार्तिकेयासारखे तेजस्वी बाळ होवो व कार्तिकेय यांचे रक्षण करो. स्त्री प्रवाहन करत असता हा मंत्र ऐकायचा आहे. तीव्र कळामुळे हळूहळू गर्भाचे डोके पुढे पुढे येते आणि शेवटी डोके बाहेर पडले की मागोमाग लगेचच खांदे व संपूर्ण शरीर योनिमुखातून बाहेर येते. पहिलटकरणीत ही अवस्था साधारण 2 तास व नंतरच्या बाळंतपणात ही अवस्था साधारण अर्धा तास राहते. या अवस्थेत गर्भ लवकर बाहेर येण्यासाठी स्त्रीच्या योनीच्या ठिकाणी चीर दिली जाते. आज प्रत्येक प्राकृत प्रसवामध्ये अशा चिरेची खरोखर गरज आहे का याचा विचार न करता रुटीन प्रोसिजर म्हणून ही चीर दिलीच जाते. खरे तर योनिमुख तेव्हा इतके लवचिक झालेले असते की गर्भ नैसर्गिकरित्या सहज बाहेर येऊ शकतो. या चिरेला घातल्या जाणाऱ्या टाक्यामुळे स्त्रीला उठा बसायला त्रास होतो व बऱ्याच स्त्रियांना पुढे मैथुन क्रियेलाही त्रास होऊ शकतो. गर्भ बाहेर पडल्यावर योनी लगेच झाकावी, अन्यथा गर्भाशयात वात शिरून वात प्रकोप होऊ शकतो व पुढे बरेच त्रास उद्भवू शकतात. गर्भ संपूर्णतः बाहेर आला की दुसरी अवस्था संपते व तिसऱ्या अवस्थेला प्रारंभ होतो. तिसरी अवस्था. गर्भ बाहेर गेल्याने गर्भाशय आकाराने थोडे लहान होते. त्यामुळे गर्भाशयाच्या भिंतीला चिकटून राहिलेली अपरा सुटायला सुरुवात होते. आतापर्यंतच्या प्रसवक्रियेमध्ये गर्भाशयाचे स्नायू दबून गेलेले असतात. त्यामुळे साधारणतः 15-20 मिनिटांची विश्रांती घेऊन गर्भाशय पुन्हा अपरा बाहेर ढकलण्यासाठी आकुंचित होऊ लागते. मात्र या कळा बऱ्याच कमी तीव्रतेच्या असल्याने स्त्रीला फारसा त्रास होत नाही.
सामान्यतः अपरा बाहेर पडण्याची क्रिया गर्भ बाहेर आल्यानंतर अर्धा तासाच्या कालावधीत आपोआप होते. गर्भाशय संकोच होऊन अपरा योनीत आली की हाताने अलगद काढून घेता येते. अपरा लवकर बाहेर काढण्यासाठी अकारण जोर लावणे, नाळ ओढणे वगैरे प्रकार करू नयेत, कारण चुकीच्या ओढाताणीमध्ये काही वेळा अपरा संपूर्णतः बाहेर न आल्यास रक्तस्राव अतिप्रमाणात होऊ शकतो आणि स्त्रीला खूप त्रास होऊ शकतो. मात्र जर 30-35 मिनिटांनंतरही अपरा बाहेर आली नाही तर काही विशेष उपाय योजावे लागतात. आयुर्वेदाने अपरापातन होण्यासाठी खालील उपाय सांगितलेले आहेत. भोजपत्र व गुळाची धुरी. तांदळाच्या मुळाने सिद्ध केलेल्या तुपाचा योनीभागी लेप द्यावा. कळलावी या वनस्पतीचे मूळ वाटून बारीक करून स्त्रीच्या हातापायांच्या तळव्यावर लावावे. पिंपळी, वेलची, बोरे, बीट, लवण वगैरे गर्भाशय संकोच करणाऱ्या द्रव्यापासून तयार केलेले मिश्रण स्त्रीला खायला द्यावे. अपानाची गती रुद्ध होणे हे अपरा वेळेवारी बाहेर न येण्याचे कारण असल्याने आयुर्वेदाने या अवस्थेत विशेष द्रव्यांच्या काढ्याची बस्ती द्यायला सांगितले आहे. वायू, मूत्र, मळ यासारख्या बाहेर जाणे अपेक्षित असणाऱ्या गोष्टी शरीरात साठवल्यास त्या अपरेला आतल्या आत कोंडून ठेवतात. अशा वेळी आस्थापन बस्ती दिल्यास अपानवायूचे अनुलोमन होते व ते साठून राहिलेल्या वायू, मूत्र, मळाबरोबर अडकून राहिलेली अपराही बाहेर बाहेर काढतो. मात्र आस्थापन बस्तीचा उपचार तज्ज्ञ वैद्याच्या देखरेखीखालीच करायला हवा. अपरा बाहेर काढण्यासाठी सांगितलेला अंतिम उपाय म्हणजे हाताने अपरा बाहेर काढणे. नख काढलेल्या तळहाताला तूप वगैरे स्निग्ध पदार्थ लावून नाळेच्या अनुषंगाने हात आत घालून अपरा हलके हलके बाहेर काढता येते. मात्र हे काम कुशल पारिचारकाने किंवा चिकित्सकानेच करणे आवश्यक असते. अपरा संपूर्ण बाहेर आली आहे याची खात्री करणे आवश्यक असते. अपरा बाहेर आली की तिसरी अवस्था संपली आणि प्रसव पूर्ण झाला असे म्हणता येते.
यानंतरची अवस्था म्हणजे सुतिका अवस्था. ही अपरापतनापासून पुढे काही महिने राहते, पण प्रत्यक्ष प्रसव क्रियेत हिचा समावेश होत नसल्याने या अवस्थेचे सविस्तर वर्णन आपण नंतर पाहणार आहोत. अशा प्रकारे एकंदर संपूर्ण प्रसवाला पहिलटकरणीला साधारण 12 ते 24 तास लागतात. पुढच्या खेपांना मात्र कमी म्हणजे साधारण 4 ते 12 तास लागतात. काही स्त्रिया मला पहिल्या वेळेसही फक्त 4 तासच पोट दुखले असे सांगतात. अशा स्त्रियांमध्ये पहिली अवस्था वेदनारहित पार पडल्याने जाणवलेलीच नसते. त्या फक्त दुसऱ्या व तिसऱ्या अवस्थेला संपूर्ण प्रसव समजून 4 तास मोजत असतात. सर्वात जास्त वेळ लागणारी पहिली अवस्था त्यांना निसर्गाने जाणवूच दिलेली नसते. या दृष्टीने अशा स्त्रियांना भाग्यवानच म्हणता येते. प्रसवक्रिया संपूर्णपणे समजावून सांगण्याचे मुख्य कारण असे की बहुतेक सगळ्या स्त्रियांना प्रसवामध्ये काय काय होते याची कल्पनाच नसते. काहीतरी त्रोटक माहितीवरून प्रसव म्हणजे काहीतरी अवघड दिव्य एवढे एकच चित्र डोळ्यासमोर असते. साहजिकच प्रसवाबद्दल खूप भीती वाटत असते. मात्र प्रसव म्हणजे नेमके काय व तो कसा होतो, स्त्रीने स्वतःही त्यासाठी काय तयारी करायला हवी या गोष्टी आधीपासूनच माहिती असल्या तर मनाची पूर्वतयारी होऊन निर्धोक मनाने प्रसवाला सामोरे जाता येईल. प्रसूत स्त्रीला आयुर्वेदात सुतिका म्हटलेले आहे. सुतिका म्हणजेच बाळंतीण. प्रसूती झाल्या झाल्या सुतिकेवरही काही विशेष उपचार करायचे असतात. प्रसवाची संपूर्ण क्रिया वातदोषाच्या आधिपत्याखाली होत असते हे आपण यापूर्वीच पाहिले आहे. 9 महिने हळूहळू वाढलेला गर्भ एकाएकी बाहेर गेल्याने गर्भाशयात पोकळी निर्माण होते. तसेच प्रसवकाळच्या कळामुळे व त्यासोबत करायला लागलेल्या प्रहाणामुळे स्त्री थकलेली असते आणि तिच्या शरीरात वातदोष वाढलेला असतो. त्यामुळे सर्वतोपरीने वाताचे शमन करण्याचे प्रयत्न करणे अत्यावश्यक असते. यात सर्वात प्रथम करायचा उपाय म्हणजे सुतिकेच्या पाठीवर आणि ओटीपोटावर कोमट तेल चोळावे. पाठ हळूहळू दाबावी. गर्भाच्या पाठोपाठ उदरातील दोष बाहेर जावेत यासाठी सुतिकेचे पोट योग्य तेवढे दाबावे आणि पोटावर पट्टा बांधावा. याने पोट पूर्ववत व्हायला मदत होते आणि वातदोषाचेही शमन होते.
काही वेळ सुतिकेला याच अवस्थेत झोपून ठेवावे व थकवा थोडा कमी झाला की संपूर्ण अंगाला वातशामक औषधाने सिद्ध तेल लावून गरम पाण्याने अंघोळ घालावी. अंघोळीनंतर संपूर्ण शरीराचे, विशेषतः योनीचे धूपन करावे. धूपनासाठी कुष्ठ, गुगुळ, अगरू, तूप यासारखी वातशामक द्रव्य किंवा संतुलन शक्ती धूप वापरावा. प्रसव काळाच्या शारीरिक श्रमामुळे बहुधा या वेळेपर्यंत स्त्रीला भूक लागलेली असते, तसेच ती थकलेलीही असते. ayurved शास्त्रानुसार सुतिकेला प्रसूतीनंतर भूक लागली असता स्नेहपान करायला सांगितले आहे. मात्र स्नेहाची मात्रा सुतिकेचा प्रकृती, ताकद, भूक, अग्नीची शक्ती वगैरे गोष्टींवर ठरवावी लागत असल्याने स्नेहपान तज्ज्ञ वैद्यांच्या मार्गदर्शनाखालीच करता येते. असे स्नेहपान करता येणे शक्य नसल्यास दशमुळाचा काढा प्यावा. चांगल्या प्रतीची दशमुळे आधीपासूनच आणून ठेवावीत. मूठभर औषधात 4 ग्लास पाणी घालून 1 ग्लास होईपर्यंत उकळावे व गाळून घेऊन त्यात 2-3 चमचे घरचे साजूक तूप घालून कोमट असताना सुतिकेला प्यायला द्यावे. त्याने वातदोषाचे संतुलन होतेच आणि सुतिका रोगास किंवा बाळंतवातास प्रतिबंध होतो. यानंतर सुतिकेला तांदळाची किंवा मूग तांदळाची पातळ लापशी द्यावी. त्यात किंचित तिखटपणा येईल एवढ्या प्रमाणात पिंपळी, सुंठ, चवीपुरता सैंधव मीठ व पुरेसे साजूक तूप टाकलेले असावे. अशी लापशी भूक असेल त्या प्रमाणात हवी तेवढी खायला हरकत नाही. लापशीमुळे भूकही चटकन भागते आणि पोट जड होत नाही. पचायला हलकी असल्याने ती कोणत्याही प्रकारच्या असंतुलनाला कारण ठरत नाही. उलट वातदोष कमी करते, शिवाय प्रसूतीमुळे आलेला थकवाही हळूहळू दूर करते. अकाल प्रसव म्हणजे वेळेच्या आधी. गर्भाशयात पूर्ण 9 महिने राहून पोषण मिळालेली बालके बहुधा पूर्णपणे विकसित तसे निरोगी असतात व त्यांचा जन्मानंतरचा विकासही व्यवस्थित होत असतो. 9 महिने पूर्ण होण्याआधी जन्मलेल्या मुलांना अपुऱ्या दिवसाचे बालक प्रीमॅच्युअर बेबी म्हटले जाते. त्यांचा विकास सामान्य बालकांपेक्षा कमी प्रमाणात झालेला असतो.
तसे पाहता सातव्या महिन्यात बालकांचा शारीरिक विकास म्हणजे शरीरात अंतर्गत अवयव तयार होण्याचे कार्य पूर्ण झालेले असते, पण बाह्य जगात स्वतंत्रपणे जगण्याची पुरेशी क्षमता त्यांच्यात नसते. शिवाय गर्भाशयात जे पोषण, संरक्षण आणि आधार मिळतो त्याची तुलना बाहेरून दिलेल्या पोषणाशी करता येत नाही, अगदी इन्क्युबेटरमध्ये ठेवले तरी. त्यामुळे 9 महिने पूर्ण झाल्यावर किमान नववा महिना लागल्यावरच प्रसूती व्हावी या दृष्टीने अगोदरपासून काटेकोर प्रयत्न करणेच चांगले. अपुऱ्या दिवसात जन्मलेल्या बाळाचे वजन कमी असते. बाळाचे अंग भरलेले नसते, केस कमी असतात, कानाची पाळी व्यवस्थित आकार घेतलेली नसते. प्रसूतीच्या वेळेस बालकांचे हात पाय विस्तारलेले असतात. मुलगा असल्यास त्याच्या टेस्टीज खाली सरकलेल्या नसतात. अशी बालके अशक्त असल्याने बाहेरील तापमान व वातावरणाशी सहजपणे मिळवून घेऊ शकत नाहीत. त्यांना कुठलाही संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे विशेष काळजी घेण्याच्या दृष्टीने त्यांना गर्भाशयासारखे तापमान असलेल्या इनक्युबेटरमध्ये ठेवण्यात येते. अकाली प्रसवलेल्या बालकांच्या सर्व अवयवांचा, विशेषतः फुफ्फुस व मूत्राशय, यकृताचा विकास नीट झालेला असल्यास इनक्युबेटरमध्ये ठेवल्याने जगण्याची शक्यता अधिक असते. वेळेच्या नंतर 42 आठवड्यानंतर प्रसव झाल्यास त्याला विलंबित प्रसव म्हणतात. विलंबित प्रसव होऊन जन्माला आलेल्या बालकाचे वजन अधिक असते. त्वचा कोरडी, उललेली व सुरकुतलेली असते. हातापायांच्या बोटांची नखे वाढलेली दिसतात. गर्भोदकाचे प्रमाण कमी झालेले सापडते. तसेच गर्भोदकाचा रंगही बदललेला दिसतो आणि अपरेत बदल झालेले दिसतात. प्रसवकाल जवळ आल्याची लक्षणे पहिलटकरणीला आठवडाभर आधीपासून जाणवू लागतात. प्रसवाचा कालावधी मर्यादित राहावा आणि प्रसव सहजपणे व्हावा यासाठी प्रसवाच्या पहिल्या टप्प्याच्या शेवटी संतुलन बाळंत लेप लावल्याने बराच लाभ होतो. प्रसूती वेदना सुरू असताना स्त्रीच्या शरीरातील ताकद कायम राहावी या दृष्टीने रव्याचा शिरा अथवा काही द्रव पदार्थ खाण्यास हरकत नाही. नैसर्गिक प्रसूतीनंतर अपरा बाहेर येण्यासाठी सुमारे अर्धा तास वाट पाहावी. तरीही अपरा बाहेर न आल्यास त्यासाठी विशेष आयुर्वेदिक उपचार करता येतात.
प्रसूतीनंतर उदरातील दोष बाहेर जावेत यासाठी सुतिकेचे पोट योग्य तेवढा दाब राहील अशा रीतीने बांधावे. धन्यवाद.